Kavathe Mahankal Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. हिंगणगावमध्ये चोरट्यांचा हैदोस, पाच ते सहा ठिकाणी चोरी, सीसीटीव्हीत चोरटे कैद. kavathe mahankal तालुक्यातील हिंगणगाव येथे गावात मध्यरात्री चोरट्यांनी हाहाकार माजवला आहे. गावातील शिंदेवाडी रोडवरील आप्पा वसंत होनमोरे, नंदीवाले वस्तीवरील द्रौपदी नामदेव चव्हाण तसेच लक्ष्मी शशिकांत चव्हाण हायस्कूल पाठीमागे मीना रमेश नायडू व माळे गल्ली येथील तब्बल पाच ते सहा ठिकाणी घरे फोडून सोने, चांदी, रोख रक्कम अशा मौल्यवान वस्तूंची चोरी करण्यात आली आहे. या प्रकारामुळे गावात भीतीचे व चिंतेचे वातावरण निर्माण झाले आहे. मिळालेल्या माहितीनुसार शनिवार मध्यरात्रीच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी गावातील वेगवेगळ्या भागातील बंद घरे लक्ष्य केली. घराचे कुलूप तोडून चोरट्यांनी हाती आलेली सोन्याची दागिने, चांदीची भांडी तसेच काही घरातून हजारो रुपयांची रोख रक्कम लंपास केली. विशेष म्हणजे या चोरीच्या घटनांचे चित्र गावातील काही घरांवरील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाले आहे. फुटेजमध्ये तीन संशयित व्यक्ती गावात फिरताना दिसत आहेत. स्थानिक पोलिसांनी या चोरट्यांचा शोध घेण्यासाठी सीसीटीव्ही फुटेज ताब्यात घेत तपास सुरू केला आहे. या मालिकेतील घरफोड्यांमुळे ग्रामस्थांमध्ये संतापाचे वातावरण असून kavathe mahankal मराठीला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.